आज गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती भोकरदन यांना शिक्षकाच्या विविध प्रलंबित मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्या तालुक्यामध्ये 5 जून आणि 5 ऑगस्ट या रोजी साधारणतः 97 शिक्षकांचे नियुक्त्या पंचायत समिती अंतर्गत विविध शाळावर देण्यात आलेल्या होत्या. बऱ्याच दिवसापासून हे सदर नवनियुक्त शिक्षक वेतनापासून वंचित आहे. त्यांचा ड्राफ्ट तात्काळ तयार करून जिल्हा परिषदला पाठवून याच महिन्यामध्ये वेतन काढण्यात यावे. तसेच शिक्षकाचं ऐन सणासुदीच्या काळात वेतन झालेले नाही, ते वेतन तात्काळ काढण्यात यावे. त्याचप्रमाणे मुख्याध्यापकाच्या वेतन निश्चिती करण्यात यावी. त्याचप्रमाणे शिक्षण सेवकासह शिक्षकांना सण अग्रिम बजेटची मागणी करण्यात यावी. अशा विविध मागण्याचं निवेदन गट शिक्षणाधिकारी यांना देण्यात आलं. तसेच नवनियुक्त शिक्षकांचे 93 लोकांच्या प्रस्तावावर आज निवेदन दिल्याच्या नंतर गट शिक्षणाधिकारी यांच्याशी चर्चा करून त्यांच्या प्रस्तावावर स्वाक्षरी करण्यात आली. उद्या सुट्टी असल्याकारणाने परवा जिल्हा परिषदला हे प्रस्ताव पाठवण्यात येतील आणि तात्काळ त्यांचे ड्राफ्ट मंजूर करून या महिन्यामध्ये यांचे वेतन करण्यात येईल, असे आश्वासन गट शिक्षणाधिकारी श्री शाकडकर साहेब यांनी यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिले. धन्यवाद.